आजरा ग्रामीण रुग्णालयात डायलिसिस सेंटर सुरू. आरोग्यमंत्री नामदार prakash abitkar यांच्याशी अन्याय निवारण समिती कृतज्ञ. आजरा ग्रामीण रुग्णालयात डायलिसिस सेंटर सुरू झालाय. आरोग्यमंत्री prakash abitkar यांच्या हस्ते या डायलिसिस सेंटरचं उद्घाटन करण्यात आलं. आजरा अन्याय निवारण समितीनं मंत्री आबिटकर यांचे आभार व्यक्त करत कृतज्ञता व्यक्त केली. गोरगरीब गरजू रुग्णांची आजरा ग्रामीण रुग्णालयात डायलिसिस सुविधा उपलब्ध झाली आहे. परिसरातील मूत्रपिंड विकारग्रस्त रुग्णांना आता खर्चिक प्रवासाशिवाय स्थानिक स्तरावरच ही उपलब्ध होते. आरोग्यमंत्री नामदार आबिटकर यांनी केलेल्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. ग्रामीण रुग्णालयात डायलिसिस सेंटर सुरू केल्याबद्दल आजरा अन्याय निवारण समितीतर्फे नामदार आबिटकर यांना आभारपत्र देऊन सत्कार करण्यात आला. ग्रामीण रुग्णालय आजरा येथे डायलिसिस सेंटर उभारलं ही अत्यंत स्तुत्य व जनहिताची बाब आहे. या केंद्रामुळे आजरा व परिसरातील मूत्रपिंड विकारग्रस्त रुग्णांना आता प्रवासाशिवाय स्थानिक स्तरावरच अत्यावश्यक आरोग्य सेवा मिळणार आहेत. मंत्री आबिटकर यांच्या कर्तव्य दक्षतेचे आणि कार्यतत्परतेचं कौतुक होत आहे. मंत्री आबिटकर यांना धन्यवाद देत कृतज्ञताही व्यक्त करण्यात आली. यावेळी अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष परशुराम बामणे, उपाध्यक्ष गौरव देशपांडे, नाथा देसाई, विजय थोरवत, ज्योतिबा आजगेकर, बंडोपंत चव्हाण, मिनिन डिसोजा, जावेद पठाण आदी उपस्थित होते. Anvestion Live न्यूजसाठी आजराहून हसन तकेलदार.
चांगले रिझल्ट यावेत अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. विशेषतः आपल्या पलीकडच्या बाजूला सुरू असणाऱ्या उपजिल्हा रुग्णालयाच्या कामासाठी सुद्धा मी आता सुधीर बापूंना विचारलं की साधारणतः कधीपर्यंत आपण पूर्ण करतोय, तर एका वर्षाच्या आत त्या कामाचं सुद्धा लोकार्पण आपण करतोय आणि ते काम सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने करतोय. मला आठवतंय की आचारसंहिता लागली त्याच्या अगोदर 1-2 दिवस आपण याचं उद्घाटन केलं होतं. आणि मी तुम्हाला खूप अभिमानानं सांगेन की या 5 वर्षाच्या टेन्युअरमध्ये मागच्या मी ज्या पद्धतीनं आरोग्याचं काम केलं, गौशाच्या PSCचं उद्घाटन आपण केलं, अतिशय सुंदर गौशाची PSC झाली, त्याचा स्टाफ सुद्धा आता पुढच्या 8-10 दिवसात आपण भरतोय. गौशाच्या PSC सारख्याच मडूरची PSC, म्हासुर्लीची PSC, आपल्या सगळ्या PSC चांगल्या झाल्या. उपजिल्हा रुग्णालय गारगोटी, उपजिल्हा रुग्णालय आजरा, उपजिल्हा रुग्णालय तारळे, उपजिल्हा रुग्णालय राधानगरी, अशी सगळी आपण सगळी सेंटर्स केली आणि ती एकापेक्षा एक चांगली केली. आणि मला आठवतंय आचारसंहितेच्या शेवटच्या दिवशीचं उद्घाटन आपण इथे घेतलं होतं. या मतदारसंघातले जितके आरोग्याचे प्रश्न ज्योतिप्रसादजी मी सोडवले ते प्रत्येक इमारत अतिशय सुंदर झाली, तिथलं काम सुद्धा तेवढंच सुंदर झालं. आणि मला वाटतं त्यामुळेच कदाचित महाराष्ट्राच्या आरोग्याचं काम सुद्धा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे दिलं असावं, कारण त्यावेळेला काय आपल्याला माहीत नव्हतं की ही जबाबदारी आमच्यावर येईल, परंतु माझ्या मतदारसंघातलं काम करता करता अख्ख्या राज्याची सुद्धा नाईक साहेब काम आपल्याकडे दिलेलं आहे. आता मला म्हणायचं आहे की तुम्ही आणि मी मिळून या राज्यात सुद्धा सर्वसामान्य माणसाला अत्यंत चांगल्या पद्धतीच्या आरोग्याच्या सुविधा द्यायसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करूया.
यापूर्वीच्या कामकाजामध्ये आरोग्याच्या यंत्रणेमध्ये तुमच्याकडे लक्ष देणारा मंत्री असायचा नाही, फक्त तो भाषण करणारा असायचा, आदेश देणारा असायचा. पण माझं असं म्हणणं आहे, मी सुद्धा तुमच्याच कुटुंबातला आहे. गोरगरीब माणसाला ज्या काही गोष्टींची अडचण असते त्याची माहिती असणार आहे. आणि मला पहिल्यांदा असा महाराष्ट्रातला मी मंत्री असेल की मी पंचायत समिती तुम्हाला पूर्वी सुद्धा सांगितलं आणि पहिल्या भाषणात सुद्धा मी मंत्री झालो त्यावेळेला सुद्धा सांगितलं. माझ्या राजकारणाची सुरुवात ज्यावेळेला झाली, साहेब आता तुम्ही सगळे आमच्यापेक्षा सिनियर आहे, ज्यावेळेला सुरुवात झाली बशीर भाऊ, त्यावेळेला काय असायचं, सरकारी दवाखान्यात गेलं की पहिला अडचण अशी असायची, ॲम्ब्युलन्स आहे पण ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर असला तर गाडी पंक्चर आहे, गाडी पंक्चर असली तर डिझेल नाही. म्हणजे गाडी ST सगळे, अरे त्या यंत्रणा उपयोगात आल्या पाहिजे ना. पहिल्यापासून आमचं भांडण यासाठी आहे. महाराष्ट्रात पहिला आरोग्यमंत्री झाला ज्याला सगळंच माहिती आहे. <laughs> त्यामुळे डॉक्टरनं पण आणि खालच्या माणसांनी पण काम हे केलंच पाहिजे. आपल्या सगळ्यांची जबाबदारी ही आहे की आपण सगळ्यांनी चांगलं काम करूया, लोकांचे आशीर्वाद घेऊया. अजिबात तुमच्या सगळ्या कामामध्ये जे जे चांगलं काम करतील त्या सगळ्यांचा सन्मान करण्याची जबाबदारी तुमची आणि माझी आहे. आणि जो चुकेल त्याला सुद्धा त्याच्यावरती त्याच्या त्याच्या पद्धतीने कारवाई करणं ही माझी जबाबदारी आहे. कारण मी समाजाच्या 12.5 कोटी जनतेच्या आरोग्याची जबाबदारी या राज्यातल्या जनतेनं आणि आमच्या सगळ्या नेतृत्वाने दिली. त्यामुळे हे सगळं काम अतिशय चांगलं करूया. आजऱ्यातल्या वाड्या वस्त्यातल्या प्रत्येक माणसाचे आशीर्वाद आपण सगळेजण घेऊया आणि खूप चांगल्या पद्धतीने पुढे सुद्धा काम करत जाऊया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आजरा शहरातली विविध विकास कामं, आजरा शहरातल्या बरोबर तालुक्यातली विविध विकास कामं, त्यासाठी सातत्यानं आता पुढे आपण भेटतच राहू. पण आजचं काम आणि आजचा दिवस खूप महत्वाचा आहे, कारण आरोग्याच्या दोन सेवा आज छोटी मोठी सगळे ऑपरेशन्स मोफत होण्यासाठी शासनाच्या वतीनं आपण इथे योजना चालू केली आणि डायलिसिस सेंटरच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम चालू केलंय. या सगळ्या कामाचा उपयोग या तालुक्यातल्या जनतेनं म्हटलं पाहिजे की बाबा खूप चांगल्या पद्धतीनं आरोग्याचं काम झालंय. अशा पद्धतीची सुरुवात आपण सगळ्यांनी अजून उत्साहानं आजच्या दिवशी करूया अशी पुन्हा एकदा विनंती करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि खूप चांगला कार्यक्रम अमोल पाटील सरांनी घेतला. मला असं वाटलं फॉर्मल सुरुवात करायची आणि निघायचं आहे, पण त्यानिमित्ताने एक कार्यक्रम सुद्धा छोटेखानी आपण चांगला घेतला, त्याबद्दल तुमच्या टीमचं अभिनंदन करतो आणि चांगलं काम अजूनही आपण सगळेजण करूया अशा पद्धतीचं सगळ्यांना आवाहन करून मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.